रक्षाबंधनचा सण असल्यामुळे सासरची सगळी मंडळी आली होती. मी पण खूप छान तयारी केली होती. माझ्या मते पाहुणचार पण मी खूप छान पद्धतीने केला. सगळं एकटीने केलं. सासरच्याने कोणी मदत नाही केली आणि मी कधी अपेक्षाही नाही केली. पण जाताना टोमणे मात्र देऊन गेली. जर ह्याच जागेवर माझी माहेरची कोणी आलं असतं ना, तर न सांगता हसत हसत सगळ्या कामात मदत केली असती. माझी ही अपेक्षा नाही आहे की मला सगळ्यांनी कामात मदत करावी, पण तोंड भरून कौतुक तर करू शकतात ना. पण त्यांच्याच्याने तेवढं पण नाही जमणार. फक्त टोमणे किंवा टोचून बोलणं हे सगळं त्यांना जमू शकतं. हे सगळं झालं, जेवण एकटीनं बनवलं, सगळं काही एकटीनं केलं. माझा अवतार बघू शकता. आणि जेव्हा माझी कुणी माहेर जातं ना, तेव्हा मी खूप छान व्यवस्थित तयार होऊन सगळं करते. आता मी सगळं तयार होत बसले असते ना, तर मला स्वयंपाक करायला उशीर झाला असता. त्यामुळं मी स्वतःचं काहीच आवरलं नव्हतं. जरी आज रक्षाबंधन सण होता, मलाही भावाकडे जायचं होतं, पण ते काही जमलं नाही आहे. सगळं झालं, जेवण करायला बसलो, पण मला कोणी बोललं नाही की तूही आमच्यासोबत जेवण करायला बस. ते सगळं झाल्यानंतरनं सगळे जेवले.